Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
परभणी जिल्ह्यात मागील 2-3 दिवसाच्या मुसळधार पावसाने जनजीवन विस्कळीत झाले असून प्रचंड प्रमाणात मुसळधार पावसाने सोनपेठ तालुक्यातील तीनही महसूल मंडळातील शेतकरी कापूस, सोयाबीन, मूग, तूर, उडीद इतर शेतातील पिकांचे अतोनात नुकसान झाले आहे. अतिवृष्टी पावसामुळे संपूर्ण शेतशिवार पाण्याखाली गेले आहे. शेतकऱ्यांनी मागील महिन्यात दुबार पेरणीचे संकट ओढले गेले होते. त्यातच 2-3 दिवसाच्या मुसळधार पावसाने शेतकरी मोठ्या आर्थिक संकटात सापडला असून पावसामुळे नदी नाल्या एक होऊन प्रचंड मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. नुकसानग्रस्त शेत पिकाची पाहणी करून तात्काळ पंचनामे करण्याची मागणी होताना दिसत आहे. पावसामुळे गंगाखेड सोनपेठ नरवाडी मार्गे ओढा येथे पुलावरून पाणी वाहत असल्याने सोनपेठ गंगाखेड रस्त्याची वाहतूक ठप्प होती. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी कल्याण वाघमारे, सोनपेठ.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.